अकोट बस डेपोमधून परतवाडा आगाराची एस टी बस क्रमांक एम एच चौदा एल एक्स अठ्ठ्याऐंशी एकोणवीस शेगावकडे दुपारी अडीच वाजता निघाली. बसमध्ये प्रवास करणाऱ्या एका दाम्पत्यासोबत त्यांचा मुलगा देखील होता. प्रवासाच्या सुरुवातीला सर्व काही सुरळीत होते, मात्र शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर त्या दाम्पत्याचा मुलगा, जो मद्यधुंद अवस्थेत होता, त्याने बसमध्येच गोंधळ घालायला सुरुवात केली. दारूच्या नशेत असलेल्या युवकाने बसमध्ये आरडाओरडा करून इतर प्रवाशांना त्रास देण्यास सुरुवात केली. अचानक झालेल्या या प्रकारामुळे बसमधील प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बस चालक आणि वाहकांनी युवकाला समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने ऐकण्याऐवजी अधिकच गोंधळ घातला. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात घेऊन बस चालकाने धाडस दाखवत बस थेट अकोट शहर पोलीस ठाण्यात आणली. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून त्या मद्यधुंद युवकाला ताब्यात घेतले. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली आणि बस पुन्हा शेगावच्या दिशेने रवाना करण्यात आली. या घटनेमुळे चालकाच्या तत्परतेचे आणि पोलिसांच्या योग्य कारवाईचे कौतुक प्रवाशांकडून करण्यात येत आहे. अजिंक्य भारत न्यूजकरिता अकोट शहर प्रतिनिधी विशाल आगरे.